नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहे प्रतापगड किल्ल्याची सविस्तर माहिती. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता Subscribe करा आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. तर प्रतापगड किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील एक अत्यंत निर्णायक आणि महत्त्वाचा किल्ला, जेथे अफजलखानाचा पराभव झाला होता. प्रतापगडाचे स्थान सातारा जिल्ह्यामध्ये महाबळेश्वरपासून सुमारे चोवीस किलोमीटर अंतरावर आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे तीन हजार पाचशे फूट उंचीवर. ऐतिहासिक महत्त्व: सोळाशे छप्पनमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्याचे बांधकाम सुरू केले होते. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी याच किल्ल्याच्या पायथ्याजवळ अफजलखान वधाची ऐतिहासिक घटना घडली. हे युद्ध शिवरायांच्या धैर्याचे आणि रणनीतीचे प्रतीक मानले जाते. रचना व वैशिष्ट्ये: किल्ला दोन भागात विभागलेला आहे. उपरी किल्ला, येथे भगवती मंदिर आहे. खालचा किल्ला, अतिशय मजबूत बुरुज आणि तटबंदी. किल्ल्यावरून कोकणातील घनदाट जंगल, घाट रस्ते व डोंगररांगा सहज पाहता येतात. महत्त्वाचे स्थळे: तुळजाभवानी देवीचे मंदिर. छत्रपती शिवाजी महाराजांनी तुळजाभवानी मन देवीचे मंदिर बांधले होते. अफजलखानाचा वधस्थळ आजही स्मारक स्वरूपात राखलेले आहे. शिवस्मारक, शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा किल्ल्याच्या माथ्यावर आहे. गुप्त बोगदे व पाण्याची टाकी सामरिक दृष्टिकोनातून उपयुक्त. पर्यटकांसाठी माहिती: रस्ता किल्ल्यापर्यंत पोचतो, त्यामुळे ट्रेकिंगची गरज नाही. पर्यटनासाठी उत्कृष्ट व्यवस्था, मार्गदर्शक, माहिती फलक आणि फूड स्टॉल्स. पावसाळा आणि थंडीच्या दिवसामध्ये निसर्ग सौंदर्य अनुभवण्यासाठी सर्वोत्तम. प्रतापगड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या धैर्य, चातुर्य आणि युद्धनीतीचा जिवंत इतिहास आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हो, आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला आत्ताच Subscribe करा. धन्यवाद.